सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे, पुण्यातून ही बातमी आहे. पुण्यात सुरू असलेल्या आंदोलकांची पोलिसांनी धरपकड केली आहे. त्यामुळे हे आंदोलन आता संपुष्टात आलंय. MPSC ची परीक्षा पुढे ढकलली असली तरी इतर मागण्यांसाठी पुण्यातले विद्यार्थी आंदोलनावर ठाम होते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आंदोलन सुद्धा सुरू ठेवलं होतं. परीक्षा पुढे ढकलली असली तरी ती किती दिवस पुढे ढकलली याचं नोटिफिकेशन काढण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. त्यामुळे उपोषणाला बसलेल्या विद्यार्थ्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलं होतं. या दरम्यान काही विद्यार्थ्यांना भोवळ सुद्धा आली, त्यामुळे त्यांना उपचारासाठी पोलिसांनी रुग्णालयात नेलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली आहे आणि आता हे आंदोलन संपुष्टात आल्याचं कळतंय.
उपोषण सोडल्यानंतर सुद्धा वारंवार पोरे तिथे बसताय. ट्रॅफिक 3 दिवसापासून बंद आहे. त्यांना आम्ही 10 वेळी विनंती केली आहे, परंतु वारंवार तिकडे बसताय. आमच्याकडे आता पर्याय नाही, त्यांना आम्ही डिटेन केलं आहे, पोलीस स्टेशनला घेऊन चाललो आहे.
उपोषण संपलेलं नाही. सरकारनं ना विनंती लवकरच्या लवकर सगळं सर्व मार्गी लावावी. आमच्या तरी माणसांना काय झालं तर सरकारला आम्ही सोडणार नाही.
आमची जी मागणी होती त्यातली कुठलीच मागणी सरकारने मान्य केली नाही. नोटिफिकेशन फक्त जे काढलंय ते पण अर्धवट काढलंय, तारीख सुद्धा कळवली नाही. कृषीच्या 258 जागा ह्या जाहिरातीमध्ये ऍड करणार आहेत का वेगळी जाहिरात काढणार, कुठली स्पष्टता नाहीये.
तर या MPSCच्या विद्यार्थ्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत ते पाहूयात. परीक्षा किती दिवस पुढे ढकलली याचं नोटिफिकेशन काढा. कृषीच्या 258 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करा. कंबाईन ग्रुप बी आणि सी च्या 15,000 जागांची जाहिरात काढा. राज्यसेवेच्या 1500 जागांची जाहिरात प्रसिद्ध करा. कृषी सेवा 2021-22 परीक्षेत निवडलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्त्या द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.